शेअर ट्रेडिंगमध्ये 1 कोटी 10 लाखांची फसवणूक करणारी चार जणांची टोळी अहिल्यानगरच्या सायबर पोलिसांनी जेरबंद केली आहे. नगर तालुक्यातल्या एका IT इंजिनियरला शेअर ट्रेडिंगमध्ये 20 ते 30% अधिक नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवून 1 कोटी 10 लाख 80 हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या चार जणांना सायबर पोलिसांनी अटक केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील महावीर कांबळे, प्रवीण लांडे, शिवाजी साळुंके, सागर कुलकर्णी अशी आरोपींची नावं आहेत. SMC global securities कंपनीमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक केल्यास 20 ते 30% नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आली होती. या संदर्भात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. चार बँक अकाउंटची माहिती प्राप्त झाली असून इतर बँकेंचाही शोध घेत असल्याची माहिती सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांनी दिली आहे.
अहमदनगर तालुक्यामध्ये राहणारे आहेत. त्यांना SMC global securities कंपनीकडून मोबाईलवर मेसेज आलेला होता की जास्तीत जास्त शेअर ट्रेडिंग कंपनीमध्ये गुंतवणूक करा, 20 ते 30% नफा मिळवून देऊ म्हणून. त्यानुसार फिर्यादीने त्यांच्यावर विश्वास संपादन करून सुमारे 1 कोटी 10 लाख 80 हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर भरलेले आहेत आणि त्यांची फसवणूक झाल्याचे कळताच त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यावरून तांत्रिक तपास करून आम्ही सदर गुन्ह्यामध्ये चार आरोपीला अटक केलेला आहे आणि चार बँक अकाउंटची माहिती प्राप्त करून घेतलेली आहे तपासामध्ये. आणखी इतरही बँकेची माहिती आम्ही निष्पन्न करत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.
अशा प्रकारे अहिल्यानगर जिल्ह्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये शेअर मार्केटच्या नावाखाली अनेक लोकांकडून मोठ्या रकमा वसूल करण्याचा धंदा सुरू असून पोलिसांनी याबाबत देखील फसवणूक होण्यापूर्वीच कारवाई करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.